नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. एकदा समज देऊनही कंपनीने परत तीच कृती केली, जाणून बुजून केली आहे. हा लाखो राम भक्तांचा अपमान आहे. बांदा आपल्या जाहिरातीतून हिंदू देवतांचे विडंबन करणाऱ्या कपूर कंपनीचा तीव्र निषेध करून याबाबत आमदार नितेश राणे यांच्या माध्यमातून त्या कंपनींना योग्य दणका देण्यात येणार असल्याचे भाजप बांदा शहर अध्यक्ष बाबा कानेकर यांनी सांगितले. तर एका कपूर कंपनीने तीन वर्षापूर्वी श्रीरामांचे विडंबन करणारी एक जाहिरात प्रसारित केली होती. त्या विरोधात बांदा शहरामध्ये मोठं आंदोलन झाले होते. त्यांचे तत्काळ दखल आमदार राणे यांनी घेतली होती व त्यांनी दणका देण्यानंतर त्या कपूर कंपनीने जाहीर माफीही मागितली. मात्र एका वर्षानंतर त्यांनी कंपनीने पुन्हा सर्वत्र विविध वाहिन्यांवर तसेच सोशल मीडिया माध्यमातून तीच जाहिरात सुरुवात केली. एकदा समज देऊनही कंपनी परत तीच कृती जाणून बुजून केली आहे. हा लाखो राम भक्तांचा जाहीर अपमान आहे. याबाबत सर्व भाकितांच्या भावना संताप असून ही गोष्ट श्री कानेकर यांनी आमदार राणे यांना सांगितली. त्यावर यासाठी त्यांनी मोठं खळबळ उडवली. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.